महार डोहार चर्मकर कोळी भिल्ल नाळीक इतर जातीचे ही लोक श्रीरामा संगे निघाले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. असो, श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान झालेलं आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. रामायण आहे आतापर्यंत आणि सगळेच वक्ते तेच म्हणत आलेत की इथं काय दुसऱ्याला सांगायची गरज नाही, सगळे आम्ही तेच करणार आहेत. ठीक आहे, पण भावार्थ आहे प्रत्येकाचा भाव वेगवेगळा आहे. जेवढ्या व्यक्ती जेवढ्या प्रकृती तेवढ्या विकृती. प्रत्येकाचा असणारा विषय, प्रत्येकाचा असणारा विचार वेगवेगळा आहे. रामायण 7 कांडामध्ये असताना सांगितलं, आपलं जीवन सुद्धा असणार 7 कांडामध्ये. जन्मल्यापासून मरेपर्यंत आपले सुद्धा असणारे 7 कांड होत असतात. रामायण रामायण आहे आणि रामाचा विषय या ठिकाणी चाललेला आहे. रामाचे 7 कांड असणारे कसे संपले ते आपण ऐकतो, पण आपले 7 कांड असणारे कसे संपवायचे आणि कसे संपणार याचा विचार मात्र आपण करत नाही. लोकाला सांगतो पण आपण ते करत नाही. रामायण ऐकण्याचा असणार सांगणारा असो, ऐकणारा असो किंवा वाचणारा असो, रामायण ऐकायचंच किंवा सांगायचंच, उद्देश काय आहे? आपल्या जीवनाची मुक्ती, सद्गती असतरी माणसाला प्राप्त व्हावी. मग या गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण की रामायण आहे, रामायणामध्ये रामाचा अवतार कसा झाला, कशासाठी झाला, राम जन्मले त्यावेळेस तरी कसे होते आणि अंती जाते वेळेस तरी त्यांची अवस्था काय होती, आणि तशा प्रकारचं असतं हे मनुष्य जीवन आपण जगतो का, जगलो का, का जगणार आहेत का, याचा सारा सार विचार असताना माणसाने केला पाहिजे. तरच रामायणाचं महत्व काय आहे आणि रामायणाची असणारी महती काय आहे ते आपल्या लक्षामध्ये येईल. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपणाची कोरडे पाषाण, मग त्याचा असताना काही सुद्धा असताना उपयोग होत नाही. बघा,
वाचक गावकर शिवाजी महाराज गावकरे व सूचक राजगुरू महाराज यांना उत्तम कुंडलिक चौरे यांच्याकडून 50 रुपये आणि बाबू कुंडलिक चौरे यांच्याकडून 50 रुपये बक्षीस आले.
कासार लोहार धनुर्धरा योगी तापसी सुनीश्वरा सपत्नीक पत्नीक विदुर लहान थोर निघाले.
ए ठेंगडे खाली चालत काय
कारण मरण हे माणसाला कळत नाही.
गाडी घेऊन चालेल त्या
काही माणसाला असतात जे ज्ञानी असतात, सात्विक असतात, त्या माणसांना असतं ते कळतं आपला शेवट असताना कधी होणार आहे. बरेचसे असे असे महात्मे आहेत. पण भगवान प्रभू रामचंद्रांना सुद्धा असताना माहिती होतं, माहिती होतं म्हणूनच असताना त्यांनी सर्वांना सांगितलं मी जाणार आहे. मी जाणार आहे म्हणल्यानंतर जेवढ्यांना प्रभू रामचंद्राची आवड होती, ज्यांना प्रभू रामचंद्र काय हे कळला होता, त्याच्यामध्ये 18 पगड जाती असणाऱ्या नाथ महाराजांनी असणाऱ्या सांगितल्या. साळे, माळे, कोष्टी, हे की नाही, चांभार, कुंभार, फुलारी, हे सर्वजण आहेत. सर्व लोकांची असणारी गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. सर्व मंडळी असणारी गोळा झालेली आहे. जसं तुकाराम आम्ही जातो आमच्या गावा आमचा, हे की नाही, तुकाराम महाराजांच्या पाठीमाग असणारे ज्यांना लागायचं होतं ते लागले, पण आवडीलाच विचारलं तुला यायचंय का, म्हणजे तुम्हीच जावा, माझी काय गरज आहे, हे की नाही. तशा प्रकारचं असताना त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र सुद्धा 18 पगड जातीचे लोक असणारे त्या ठिकाणी जे गोळा झाले होते त्यांना असताना सांगतात की बाबा रे माझ्या सोबत जर यायचं असेल तर 4 दिवसाच्या भाकरी बांधून येऊन जमणार नाही, हे की नाही. आपला शेतमळा आहे, त्या शेतमळ्याचा विचार करत करत येऊन जमणार नाही. तुम्हाला काय करावं लागल, माया मोह असताना पूर्णपणे असताना तुम्हाला सोडावा लागल, आशा पास असताना तुम्हाला सर्व सोडावं लागल. लेकरा बाळांची असणारी जी आवड आहे ते सुद्धा असताना तुम्हाला सोडावी लागेल. निसंग असताना या ठिकाणी व्हावं लागेल, त्यावेळेस असताना तुम्हाला माझ्या बरोबर यायला जमणार आहे. तुमच्या सोबत असताना जे आणलंय ते तुम्ही बाहेरच असताना सोडा आणि निसंग होऊन असताना तुम्ही माझ्या संगतीने असताना येऊ शकता. प्रभू रामचंद्र सर्व जमलेले असणारे जे 18 पगड असणारे जे जातीचे लोक आहेत त्यांचे अपतेष्ट तर होतेच होते, पण बाकीचे जे सुद्धा असणारे जे होते त्यांनाही असणारे प्रभू रामचंद्र असणारे तेच सांगतात.
कोणा नाही मागिला मोह, कोणी कोणाचा अंतरी स्नेह, कोणी कोणा न पुसती पहाहो, श्रीराम संगे निघाले.
वा, देव पहावयासी गेलो आणि देव होऊन ठेलो. मग बघा, जे देव पाहायला जाते ते कसे जाते आणि देव होऊनच असतरे त्या ठिकाणी बसतात. आणि प्रभू रामचंद्राच्या संगतीने जायचंय म्हणल्यानंतर पाठीमागच्याच ओवीमध्ये सांगितलं, अशा पास असताना जमणार नाही. कारण सांगितले वासनाच्या संगे आहे की नाही, ते जर आपल्या बरोबर जर ठेवलं तर काहीच नाही. म्हणून लहानपणापासूनच तरी माणसाला सवय लागली पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भगवंताचं चिंतन असतं जन्मल्यापासूनच तर पहिला उपदेश असतं, पहिलं त्याचं कान फुकावा, देवाचं नाव घेवर का रे बाबा. कारण अंतकाळी असताना आपल्याला देवाचं नाव आठवल. कारण कोण काय कर्म करत, कोण कसा काय वागतो, कोण कसा काय जगतो, शेवटच्या वेळेस असताना त्याची काय इच्छा असेल हे काहीच असताना सांगता येत नाही. कारण ज्याचा त्याचा स्वभाव आहे. म्हणूनच असताना भगवान प्रभू रामचंद्र सुद्धा असताना त्या ठिकाणी जमलेले जेवढे सगळे लोक आहेत त्यांना सर्व सांगतात की माया सोडा, मोह सोडा, आशा पास सोडा आणि उदास निर्विकार, कसल्याही प्रकारचा असताना विकार आता चिंता असताना आता मनामध्ये असताना ठेवू नका. संघ यायचंय, संगती असताना जर करायची आहे तरच असताना तुम्हाला येता येणार आहे, अन्यथा रस्त्यामध्ये अडकून पडावं लागणार आहे.
कोणा नाही कुटुंबाची चिंता, कोणा नाही दारिद्र्यता, कोणा नाही काम कामता, श्रीरामाची गमती याही हो.
अहो एकच ध्यान, एकच समाधान, एकच चिंतन, भगवंताचं स्मरण. स्वतःच्या अनुभवावरून सुद्धा असताना विचार करा. आपण इथं एवढे मंडळी असताना बसलो, आपल्या मनामध्ये काही यायले का? जनावर ढोर सुटले असतील, आपल्या रानात कुणाचे जनावर आलेत का? ठीक आहे नाही? गाईला वासरू प्यायला असेल का? काही राहिला असेल का? कसे आहेत आपण या ठिकाणी? निर्मुक्त आहेत. कसल्याही प्रकारची असणारी चिंता नाही, कसल्याही प्रकारचा असणारा आशापास नाहीये, कसल्याही प्रकारची काळजी नाहीये, कसल्या प्रकारचीही असणाऱ्या चिंतन आपल्या मनामध्ये दुसरं काहीच नाहीये.
कारण भावच असतं त्या ठिकाणी काय देवमय अशा प्रकारचा झालेला आहे. माझ्या संसाराचं असतं पाठीमागं काय होईल, माझ्या जनावरा ढोरांचं असतं काय होईल, माझ्या शेतीवाडीचं असतं काय होईल, मी एवढी प्रॉपर्टी असताना उभी केलेली, तिचा भोग असताना कोण घेईल? कसल्याही प्रकारच्या आता कुणाच्याही मनामध्ये असतरी आशा नाहीये, कसल्याही प्रकारचं असतं बंधन आता कुणाच्या मनावर राहिलेलं नाहीये. निर्मुक्त अशा प्रकारचे असणारे त्या ठिकाणी सर्वजण त्या प्रभू रामचंद्राच्या संगतीला लागलेले आहे.
रष्टपुष्ट नगरीचे जन कोणा नाही दुःख
वा,
दैने, ऐसे जे कोणी भरत शत्रुघ्न श्रीराम
एक वेळेस असताना भाव, एक वेळेस असताना दृढ निश्चय जर केला, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव.
सांगितली हे.
मग एवढी असताना त्याच्यावरच असताना जर सर्व जर सोडून दिलं तर गरीब श्रीमंतीचा असणारा विषय उरतो का? काही सुद्धा असताना शिल्लक राहत नाहीये. ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे, काहीच नाही हो. दारिद्र्य नाहीये आपल्याला, ह्याची उणीव आहे, त्याची उणीव आहे, आपल्याला हे नाही, आपल्याला ते पाहिजे, असला आशा पास मोह पास असताना काहीच असताना शिल्लक राहत नाही. असे निर्विकार असताना त्या ठिकाणी सर्वजण झालेले आहेत. आणि त्याच वेळेस असताना देव पहावयाशी गेलो, देव कुणी आला का देव बघायला गेलो, जातात पंढरपूरला, एक नाही मोठ्याच्या मोठ्या रांगाची रांगा जातात पांडुरंगाच्या भेटीला. पण जे त्यांना देव दिसला का, देव त्यांना कळला का? आणि देव कळण्यासाठी आणि दिसण्यासाठी आता जेवढं वर्णन केलं तेवढं असताना मनामध्ये ठेवावं लागतं देवाच्या भेटीला. आपला आचार विचार आणि व्यवहार हा प्रमाणिक केला पाहिजे. कसा प्रमाणिक, किती प्रमाणिक, ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्राने केला त्याच प्रमाणे असताना त्याला दुसरा तिसरा काहीच असणारा रस्ता नाहीये, त्याच्यामध्ये असणारा कुठला संकोचच घेण्याची गरज नाहीये. अशा प्रकारचा असणार देहीची उदास आहे की नाही, देहावर असणारा काहीच माया मोह असणारा त्याच्यावर असणारा ठेवलेला नाही. देहावर असणारा कसल्याही प्रकारचा असणारा त्याचा लोभ असणारा ठेवलेला नाही. दुःख असलं तरी सुखच आहे, सुख असलं तरी सुखच आहे. हो, विकल्प असणारा कसलाही मनामध्ये असणारा नाही. अशा प्रकारचे असणारे त्या ठिकाणी सगळे मंडळी असणारे गोळा झालेले आहे.
भरत म्हणे श्रीरामचंद्र योगी मानस मोहन गुण समुद्रा, पुत्र स्त्रिया सहित नरेंद्रा, अविद्या जन द्वारी आले.
अहो, भगवान प्रभू रामचंद्राचा असताना तो दरबार आहे आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये 18 पगड असताना जाती गोळा झालेली आहे. मग ती अयोध्यानगरी होती. अयोध्यानगरीमध्ये असणारे संत महात्मे तेही असणारे होते. तेही असणारे कुठं? राम दरबारामध्ये, रामाच्या दरवाजामध्ये असणारे गोळा झालेली. आता त्यांचे आप्तेष्ट जे होते, नातेवाईक, सोयरे धायरे असणारे जे होते, तेही असणारे त्या ठिकाणी सर्व मंडळी असणारी त्या प्रभू रामचंद्राच्या घरासमोर असणारे जमलेले आहेत म्हणतात.
तुम्हासवे करावे गमन म्हणून उभे द्वारी जन, आनंद निर्भर होऊन तुमचा संग इच्छिती.
हो, प्रभू रामचंद्राला असताना निरोप दिलेला आहे. रामा, तुम्ही जाणार आहेत ना, तुमचे आप्तेष्ट, तुमचे जवळचे जेवढे आहेत तुमच्या प्रेमामधले तेवढे तर तुमच्या समोर असणारे संगतीलाच आहे, पण दरवाजाच्या बाहेर असणारे अयोध्या नगरीमधले जे मंडळी आले, बायकोनं लेकराला बी विचारलं असेल, नवऱ्यानं बायकोला सुद्धा असताना विचारलं असेल, तू येणार आहेस का, तुम्ही येणार आहेत का? ज्यांना यायचंय तेवढे सर्व मंडळी असणारे त्या ठिकाणी गोळा झालेले आहेत. पण कुणी रडतंय का? फलाना चालला, बिस्ताना चालला, आम्हाला सगळी सृष्टी असणारी सोडून, जग सोडून असताना आम्ही चाललो म्हणून कुणी रडतंय का? कुणी दुःखी का? कुणी कष्टी का? अशातला भाग नाहीये. सगळे कसे आहेत? निर्भर आहेत. कसल्याच प्रकारची असणारी भीती नाहीये, कसल्याच प्रकारची असणारी काळजी नाहीये. स्वानंदाने स्वतःच्या आनंदामध्ये असणारी मग्न झालेली मंडळी, स्वतःमध्येच असणारी लीन झालेली, स्वतःलाच असणारी राम रूपामध्ये असणारी पाहणारी अशी मंडळी आणि दरवाजामध्ये असणारी गोळा झालेली आहे. प्रभू रामचंद्राला असणारा निरोप गेलेला आहे.
स्वर्ग गमना कारणे लोक वैसले धरुणी धरणे,
वा,
तरी कृपा करुणी राजीव नयने या समस्तासी पयन्यावे.
हो, प्रभू रामचंद्राला असणारी विनंती करू लागलेली आहे. स्वानंदानं असणारे सर्वजण असणारे त्या ठिकाणी बसलेले आहेत. पण कसे बसलेत? हट्टच धरलेला आहे त्यांनी.
मगाशीच म्हटलं, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. प्रभू रामचंद्रा, तुमच्यावर यांचा एवढा विश्वास आहे, एवढा विश्वास आहे. आम्ही इथं बसलो, तिथं सडलो गळलो तरी काही असतरी आम्हाला देहाची असतरी आता चिंता उरलेली नाही. कुठलीच कसलीच काहीच काळजी असतरी आम्हाला उरलेली नाही. आमरण उपोषणाला असताना त्या ठिकाणी दरवाजामध्ये हट्ट करून असणारी सर्व मंडळी बसलेली आहे. तर त्यांचा एवढा हट्ट असताना तुम्ही देवाधिदेव आहात, है की नाही? हो, भक्तावर माया करणार आहेत, भक्ताचं प्रेम जाणणार आहेत, भक्ताचं प्रेम असताना ओळखणार आहेत. एवढा त्यांनी हट्टच केलेला आहे ना, धरणं धरून असणारे त्या ठिकाणी उपोषणाला ते बसलेले आहेत. म्हणून त्यांची जी मागणी आहे, देवाधिदेवा तुम्ही त्यांची मागणी असताना पूर्ण करावी आणि तुमच्या सोबत असणारे या सर्व मंडळींना असताना घेऊन जावं, अशा प्रकारची विनवणी प्रभू रामचंद्राला करतात.
हे चराचर जीवही अवघे कृपाळू वेसलही न्यावे, ऐसे ऐकोनी श्री राघवे.